निवडणुकीला उभा आहे.
हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
पप्पा
तिकडे छापून झालं होतं ना अगोदर.
एक पॅम्पलेट
अगोदर छापून झालं होतं ना प्रिंटिंग.
बर.
निवडणुकीला उभा आहे. दोन वर्षापूर्वी एकच झाली.
बर. शुभेच्छा.
धन्यवाद. पाया पडू द्या.
सर्वांना शुभेच्छा. अरे पाय नको पडू पाय पाय नको पडू बाबा.
अहो नाही नाही. अहो तसं नाही. चल येऊ.
अरे राहून दे बाई.
नाही का
आणि तू काय माझी बच्ची आहे, बेटी. मुलगी आहे बरं का माझी.
आता कोणत्या प्रभागात आहे उभे तुम्ही?
मी सहा ब मध्ये आहे.
सहा मध्ये
साब नाव काय आहे संपूर्ण?
मोनाली शैलेश म्हस्के राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आहे.
अच्छा.
मस्के सरांनी.
बरं.
तू सांग पहिली नगरसेविका होती
माजी नगरसेविका आहे.
आता नगरसेविका
अच्छा.
हो मागच्या पंचवार्षिक
होती ती मागच्या पंचायत.
अनुभव चांगला आहे तुम्हाला म्हणजे चला.
हो.
आणि आता खुद्द नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आलेत.
नमस्कार.
शिवा तुमची मुलगी समजूनच आम्हाला सहकार्य करा.
अरे राहू दे राहू हो हो.
येऊ.
हो हो हो.
नाही नाही मग काय आशीर्वाद काय दिला?
आशीर्वाद. आयुष्यमान भव.
नाही त्यांनी कसला तुम्ही काय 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 विनंती केली?
सर्वांना विजयाच्या शुभेच्छा. चला आशीर्वाद दिला. अजून?
त्यांची मुलगी समजून आम्हाला सहकार्य करावं.
तुम्हाला सहकार ते म्हणतात की सहकार्य करावं मुलगी समजून.
विजयाच्या शुभेच्छा दिल्या आता अजून काय सगळं सर्वांना सर्वांना.
पण तुम्ही सर्वांना देताय ना?
इथं आलेल्या सर्वांना विजयाच्या शुभेच्छा.
मग सगळ्यांनी निवडून यायचं का?
सगळ्यांनी निवडून यायचं. विजयाच्या शुभेच्छा दिल्या.
पडणार कोण मग?
आता काय कोण पडणार ते पाहूया आपण.
नशीब. त्याचं काही नाही.
तुमचं काय आव्हान आहे ते खरं म्हणजे अपक्ष म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे. आता माघारीची मुदत पण गेलेली आहे तरी देखील तुम्ही इथं आलात त्यांचा आशीर्वाद घ्यायला.
पहिले ते आमच्यासाठी ज्येष्ठ आहेत. त्यांनी आपल्या पक्षाबरोबर काम केलेलं आहे. शेवटी किती झालं तरी आपण त्यांना विसरू शकत नाही. आणि त्यांना पक्षाने पण सांगितलं की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांचे कामं आम्ही कामं करायचे.
बरं म्हणजे त्यांना योग्य तो सन्मान दिला जाईल असं खात्री तुम्ही देणार?
हो. इथपर्यंत आलो हे तुम्ही समजून घ्या. आम्ही अजूनसुद्धा आमच्या मनात त्यांच्यासाठी जागा आहे.
ठीक आहे घेऊ त्यांची प्रतिक्रिया याबाबत ते काय म्हणतायत ते देखील. पाहत राहा JUNNAR TIMES.